जिल्हा परिषद मतदारसंघातून राजर्षी शाहू विकास आघाडीचा नृसिंहवाडीत आज प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रत्येक घरात भेट देऊन डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यामार्फत करण्यात आलेल्या विकास कामांची माहिती देण्यात येत होती. तसेच शिट्टी चिन्हासमोरील बटन दाबून आलास जिल्हा परिषदेसाठी दादेपाशा पटेल व आलास पंचायत समितीसाठी फजले अली पाटील यांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. दरम्यान सकाळी मरुगबाई मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी नृसिंहवाडीचे माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे म्हणाले की आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तालुक्यासह आलास मतदारसंघात कोट्यवधीची विकास कामं करण्यात आली आहेत. देशात, राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात सर्वत्र एकाच विचाराचं सरकार असल्यानं आमदार यड्रावकर यांचे हात बळकट करण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी उमेदवार दादेपाशा पटेल, फजले अली पाटील यांनी कन्यागत महापर्वकाळ सोहळ्यासाठी विकासाचा संकल्प पूर्ण करणार असल्याचं नमूद केलं. यावेळी ज्येष्ठ नेते मुरलीधर गवळी, रमेश मोरे, संजय नंदगावे, विकास कदम, पृथ्वीराज जगदाळे, प्रवीण अनुजे, गुरुप्रसाद धनवडे, उत्कर्ष बरगाले, सुमित गवळी, शिरीष सुतार, आदित्य बोरगावे, सूरज इंगलजे, विनायक काळे, रवींद्र साकेकर, उदय असगेकर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
आज शाहू विकास आघाडीचा प्रचार शुभारंभ या ठिकाणी केला. आज नरसोबावाडीतल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रचाराची या ठिकाणी पूर्तता करायची आहे. आजच्या या समारंभाला इथं दोन्ही उमेदवार हजर आहेत आणि आमचे सगळेच कार्यकर्ते, मुरलीधर गवळे असतील, आमचे नंद संजय नंदगावे आहेत, आमचे काळेसाहेब आहेत, असे आमचे अनेक नरसिंहवाडीतले कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सगळे मिळून आम्ही एकसंघपणे या शाहू आघाडीचा प्रचार करतोय. शाहू आघाडीला जास्तीत जास्त मतं नरसिंहवाडीमधनं मिळतील याबद्दलची एक खात्री मी या ठिकाणी व्यक्त करतो. या सर्वांच्या सहकार्यानं ती खात्री निश्चितपणानं पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो.